pro Kabaddi सीझन 12ची समाप्ती झाली आहे आणि दबंग दिल्ली ही सीझन 12ची चॅम्पियन बनलेली आहे. सीझन 12 मध्ये आपल्या महाराष्ट्रातील रेडरांनी देखील धुमाकूळ केले आहे. तर आज आपण पाहणार आहोत सीझन 12 मधील आपल्या महाराष्ट्रातील टॉप 10 रेडर कोणते आहेत, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील टॉप 10 रेडर कोणते आहेत ज्यांनी सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेतले आहेत. भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण टॉपवरचा रेडर आहे तो पुणेरी पलटणचा आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपल्या महाराष्ट्रातील टॉप 10 रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर 10 वर येतो तो म्हणजे हरियाणा टिलर्स कडून खेळणारा युवा विशाल ताटे. विशाल ताटे हा मागील 3 सीझन पासून हरियाणाकडून खेळतोय, पण त्याला जास्त संधी भेटत नाही. या सीझनला देखील त्याने 7 मॅचेस खेळले आणि या 7 मॅचेस मध्ये 16 रेड पॉईंट घेतले. त्याचबरोबर त्याने एक सुपर 10 आणि एक सुपर रेड देखील मारली. विशाल हा चांगला रेडर आहे, पण त्याला जास्त संधी भेटत नाही, पण जेव्हा पण संधी भेटते तेव्हा तो पॉइंट्स घेऊन येतो. नंबर 9च्या स्थानी गुजरातमध्ये असलेला युवा रेडर आर्यवर्धन नवाडे येतो, ज्याला गुजरातने रिप्लेसमेंट म्हणून घेतले होते. म्हणजे गुजरात जायंटच्या एका खेळाडूला दुखापत झाली होती म्हणून आर्यवर्धनला संधी भेटली होती. आर्यवर्धनने एकूण 9 मॅचेस खेळल्या होत्या आणि या 9 मॅचेस मध्ये 16 रेड पॉईंट घेतले होते. पुढचा रेडर देखील दिल्लीचा आहे, तो म्हणजे श्रीधर कदम. श्रीधर कदम याचं प्रो कबड्डीचं पहिलं सीझन होतं. त्याने आपल्या पहिल्या सीझन मध्ये कमी का असेना पण खूपच चांगले प्रदर्शन केले. एकूण 8 मॅचेस मध्ये 17 रेड पॉईंट घेतले. श्रीधर कदमला गुजरातने NYP category मधून घेतले होते. नंबर 8 वरचा रेडर हा पुणेरी पलटणचा कॅप्टन असलम इनामदार आहे. असलमने या सीझनला जास्त रेडिंग केली नाही, कारण आदित्य शिंदे, पंकज मोहिते हे खूपच चांगले पॉईंट घेऊन येत होते, म्हणून असलम इनामदारने जास्त रेडिंग केली नाही. असलमने एकूण 17 मॅचेस केल्या आणि या 17 मॅचेस मध्ये 57 रेड पॉईंट घेतले. यामध्ये त्याने एक सुपर 10 देखील लावला. पुणेरी पलटणला फायनलमध्ये पोहोचवण्यामध्ये असलम इनामदारचा देखील मोलाचा वाटा आहे, कारण त्याने युवा खेळाडूंना जास्त संधी दिली आणि खूपच चांगली कॅप्टन्सी देखील दाखवली, म्हणून पलटण ही फायनलमध्ये पोहोचली होती. पुढचा रेडर आहे नाशिककर आकाश शिंदे. आकाश शिंदे या सीझनला बेंगलुरू बुल्स कडून खेळत होता. त्याला बेंगलुरू बुल्स कडून खेळताना मेन रेडर म्हणून जास्त संधी भेटली नाही, परंतु त्याने सेकंड रेडर म्हणून देखील खूपच चांगली कामगिरी केली. 15 मॅचेस मध्ये एकूण 62 रेड पॉईंट घेतले आणि 2 सुपर 10 देखील मारले. आकाश हा चांगलं प्रदर्शन करत होता, परंतु टीमने त्याला जास्त रेडिंग मध्ये देखील पाठवले नाही आणि खूपच मॅच तो खेळला देखील नाही. नंबर 5 वरचा रेडर हा चॅम्पियन टीमचा आहे, तो म्हणजे रत्नागिरी एक्सप्रेस अजिंक्य पवार. अजिंक्य पवार सीझन 12 दबंग दिल्लीकडून खेळत होता. त्याला दबंग दिल्लीकडून थर्ड रेडर म्हणून खेळवलं गेले, परंतु त्याने जेव्हा जेव्हा संधी भेटली त्यावेळेस पॉइंट घेऊन आला. फायनल मॅच मध्ये देखील दमदार खेळी करत त्याने एकूण फायनल मॅच मध्ये 6 रेड पॉईंट घेतले होते. पूर्ण सीझन मध्ये अजिंक्यने एकूण 19 मॅचेस खेळल्या. या 19 मॅचेस मध्ये 65 रेड पॉईंट घेतले आणि एक सुपर 10 आणि 4 सुपर रेड देखील मारल्या. नंबर 4 वरचा रेडर हा पुणेरी पलटणचा पंकज मोहिते आहे. पंकज मोहितेने देखील या सीझनला खूपच चांगले प्रदर्शन केले. पुणेरी पलटणसाठी आदित्य शिंदे नंतर पंकज मोहिते हा दुसरा रेडर आहे ज्यांनी सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेतले आहेत. पंकज मोहितेने या सीझनला 19 मॅचेस खेळत 118 रेड पॉईंट घेतले. त्याचबरोबर 4 सुपर 10 आणि 3 सुपर रेड देखील मारल्या. पंकज मोहिते हा पुणेरी पलटणसाठी मागील 4-5 सीझन पासून खेळतोय. प्रत्येक सीझनला त्याचं खेळणं हे इम्प्रूव्ह होत आहे. पुढचा रेडर हा युमुंबाचा अजित चव्हाण आहे. अजितचं प्रो कबड्डीचं दुसरं सीझन होतं. त्याने मागील सीझन प्रमाणे या सीझनला देखील खूपच उत्कृष्ट प्रदर्शन दाखवत युमुंबाकडून सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेतले. त्याला मध्ये दुखापत देखील झाली होती, परंतु तो काही मॅचेस खेळू शकला नाही आणि विश्रांतीनंतर पुन्हा त्याने मैदान गाजवलं. या सीझनला अजितने 15 मॅचेसमध्ये 118 रेड पॉईंट घेतले. यामध्ये त्याने 7 सुपर 10 आणि 5 सुपर रेड देखील मारल्या. तर आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर 2 वर येतो तो म्हणजे युवा सितारा शिवम पठारे. शिवम पठारे मागील 3 सीझन पासून हरियाणा स्टीलर्स कडून खेळतोय आणि प्रत्येक सीझनला हरियाणासाठी तो उत्कृष्ट कामगिरी करतोय. या सीझनला हरियाणा प्लेऑफ मध्ये पोहोचली होती. यामध्ये शिवमचा खूपच मोलाचा वाटा होता. शिवम हा हरियाणाकडून सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेणारा खेळाडू देखील या सीझनला आहे. शिवमने या सीझनला 19 मॅचेसमध्ये 155 रेड पॉईंट घेतले आहे. त्याचबरोबर त्याने 6 सुपर 10 देखील मारले आहे. शिवमचं प्रो कबड्डीमध्ये पदार्पण सीझन 10 साली झालं होतं. तेव्हापासून आतापर्यंत त्याने एकूण 66 मॅचेस खेळले आहेत आणि या 66 मॅचेसमध्ये 429 रेड पॉईंट घेतले आहे. त्याचबरोबर 15 सुपर 10 देखील मारले आहेत. तर या सीझनला शिवम पठारे हा नंबर 2च्या स्थानी होता. तर भावांनो, आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर 1 वर होता तो म्हणजे पुणेरी पलटणचा स्टार रेडर आदित्य शिंदे. आदित्य शिंदेने या सीझनला पुणेरी पलटणकडून सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेतले आहेत. आदित्यला मागील 3 सीझन पासून जास्त संधी भेटत नव्हती, परंतु या सीझनला त्याला सगळ्याच मॅच खेळवल्या गेल्या आणि त्याने देखील संधीचे सोने करत टीमला फायनलमध्ये पोहोचवले. आदित्यने फायनल मॅच मध्ये शेवटपर्यंत लढत दिली, परंतु तो शेवटी पलटणला जिंकू शकला नाही. फायनल मॅच मध्ये त्याने सुपर 10 देखील मारले होते, परंतु काही हरकत नाही. आदित्यचा हा सीझन खूपच उत्कृष्ट गेला आहे आणि त्याने खूपच चांगलं प्रदर्शन दाखवलं आहे. एकूण 18 मॅचेसमध्ये 159 रेड पॉईंट घेतले आहेत. त्याचबरोबर त्याने 9 सुपर 10 देखील लावले आहे. तर भावांनो, हे होते आपल्या महाराष्ट्रातील टॉप 10 रेडर्स. भावांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या बद्दल, आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंबद्दल व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.